नुकत्याच संपन्न झालेल्या जीएस महानगर बँकेच्या पंचवार्षिक निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये कोपरगाव शहरातील प्रसिद्ध उद्योजक माधवराव देशमुख यांची कन्या अर्थातच कोपरगावची लेख श्रीमती गीतांजली उदय शेळके यांच्या नेतृत्वाखालील पॅनलच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी विजय केल्याबद्दल आणि त्यांची बँकेच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा आणि नूतन सर्व संचालक मंडळाचा जाहीर नागरी सत्कार कृष्णा बँक्वेट हॉलमध्ये आमदार आशुतोष काळे आमदार सत्यजित तांबे संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष दादा कोल्हे राष्ट्रीय दूध विकास बोर्डाचे संचालक राजेश वर्झने संजीवनी एज्युकेशन संस्थेचे अध्यक्ष नितीन कोल्हे अमित कोल्हे संस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे कैलास ठोळे माधवराव देशमुख आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये तसेच महानंदाचे माजी व्हाईस चेअरमन राजेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनानं करण्यात आली यावेळी जीएस महानगर बँकेच्या नूतन चेअरमन श्रीमती गीतांजली उदय शिळके भास्कर बाबाजी कवाद संतोष भाऊराव रणदिवे विलास दगडू पालवे मंगेश नारायण खोसे कुंदा भास्कर खोसे शंकर पांडुरंग शिंदे पांडुरंग विष्णू शिंदे भिवाजी भागोजी थोरात मंगलदास भाऊसाहेब थोरात छाया रामदास वाढवणे आदी जीएस महानगर बँकेच्या संचालकांचा सत्कार करण्यात आला यावेळी आमदार आशुतोष काळे बिपिनदादा कोल्हे आमदार सत्यजित तांबे काका कोयटे यांनी मनोगत व्यक्त केली तर यावेळी सत्काराला उत्तर जीएस महानगर बँकेच्या नूतन चेअरमन गीतांजली उदय शिळके यांनी दिले सरकारचा वारसा माहेरकडे आहे आजोबांच्याकडे आहे तर जे काही संस्कार आपल्या पूर्ण माहेरच्या आणि पूर्ण कुटुंबामध्ये झाले या संस्काराच्या आधारावर आपण जे काही कामकाज करताय पूर्ण संचालक मंडळ जर बघितलं तरुण आणि ज्येष्ठ मिक्स संचालक मंडळ आहे परंतु सर्वांना एकत्र घेऊन जाण्याचा गुण आपण जो घेतलेला आहे त्याच्यामुळे सर्वांचा विश्वास संपादन करून आपण पुढे जात आहेत त्याबद्दल कोपणगावकरांना आणि आम्हाला सर्वांना मोठा अभिमान या निमित्ताने आपला वाटतोय मी जास्तीचा वेळ न घेता आपलं या निमित्ताने अभिनंदन करतो आणि जे काही उद्दिष्ट आपण या बँकेसाठी ठेवलेले आहे निश्चितपणाने पूर्ण होतील गौतम सहकारी बँकेमध्ये आमचे सीओ दोग दो पार्टनरचे गेगुडी साहेब पारनेरचे गावचेच ये आणि ते मी पावडे साहेब आणि ते पण पारनेरचे आमचं गौतम बँकेचं पूर्ण पारनिर्भरच चाल आम्ही मी दैनंदिन त्याच्यामध्ये नाही दादा म्हणते सध्या वाईटपणा फार येतो कर्ज द्यायचं नाकारलं तरी वाईटपणा दिलं त्याच्यावर कारवाई करायची तरी वाईटपणा त्याच्यावर मताधिक्य कमी नाही झालं पाहिजे याची काळजी मी पुरेपूर घेतली आणि सगळ्यांनी मिळून हे केल्यामुळं चांगलं मताधिक्य आता मिळालेलं पण पानेरकरांची जी काही शिस्त आहे कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब पारनेर म्हणून म्हणजे कोपळगावकरांनी कधी संधी दिलेली नाही ही संधी पारनेरकरांनी दिलेली कर्मवीर शंकररावजी काळेसाहेबांना आमदारही झाले मंत्री झाले ते पानेरकरांमुळे झाले जेव्हा आपल्या आप सर्वांच पानेरकरांचं ऋण मी कधी फेडू शकणार नाही एवढंच या निमित्ताने सांग जे त्या ठिकाणी केलं ही खूप मोठी जबाबदारी गीतांजली ताईवरती त्या ठिकाणी होऊन पडलेली आहे आणि त्यांच्यावरती जे संस्कार झालेले आहेत सक्षम संस्कार त्यांच्यावरती त्या ठिकाणी आहे आणि मला स्वतःला खात्री आहे की ह्या जबाबदारी त्या शंभर टक्केने दोनशे टक्के व्यवस्थित त्या ठिकाणी पार पाडतो आज आपण पाहतोय की बाबा काय त्यांचं मी मी त्यांच्याकडे बारकाईने पाहत होतो प्रत्येक संचालकांचं कोण आलं कोणाचा सत्कार करायचं मला तरी काय समजलं मी त्यांच्या बोलण्याकडे लक्ष ठेवलं म्हणून मला समजलं कोण आलं कोणी मागणी घेतली काय त्यांच्या बोलण्याकडे लक्ष होतं माझं की का बरं यांचा सत्कार करतायत म्हणून म्हणजे त्यांचं एवढं बारकाईने प्रत्येक माणसाकडे ज्या ते लक्ष आहे आणि आज आपण पाहतो की बँकेमध्ये शेवटच्या घटकापर्यंत लक्ष देण्याची गरज आहे ती जबाबदारी त्या निश्चितपणे पार पडू शकतील म्हणून आज आपण आपल्या कोपरगावच्या यांच्या वतीने सगळं सगळ्या संचालक मंडळाचा सत्कार या ठिकाणी करतो तसा पाहिलं तर पारनेरचे खुरं लोकांनी खूप प्रेम केलं ताईंवरती पारनेरच्या लोकांचं खरं मी म्हणतो हो की आपलं जरी आमचे जरी आमची लेख असली तर पारनेरचे खरं आशीर्वाद आहे ही सगळी जी मंडळी पारनेरची मंडळी आहे तुमचे खरं आशीर्वाद येत्या त्या ता ताईच्या पाठीमागे लागलेत कारण की ज्या ज्या ठिकाणी असतील त्या त्या ठिकाणी पारनेरची मंडळी धावली आमचं थोडाफार आमचा सहभाग आहे सगळ्या सगळ्या मंडळींचा पण तुमचे सगळ्यात मोठे असेच आशीर्वाद इथून पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा ताईच्या पाठीमाग तुमचे राहिले पाहिजेत आमची कोपरगावण्याची हीच अपेक्षा आहे आणि ताईंला कशाची गरज नाही देशमुख साहेब तर आमचे खूप ते स्ट्रिक्ट माणूस आहेत म्हणजे त्यांना जर कधी काही वाटलं तर ते कुठे तोंडावरती बोलून टाकतील असे स्ट्रिक्ट, ला ला। स्ट्रिक्ट आहे त्यांच्याबद्दल काही सांगायला नको म्हणजे आशय आहे म्हणजे हा खरं आहे बँकेमध्ये तो गुण लागतो स्ट्रिक्ट गुण सेटल झालेले आहेत सगळे आणि अनाथाची गोष्ट आहे प्रत्येकाचं दोन दोन फ्लॅट आहेत मुंबई सारख्या ठिकाणी सोपी गोष्ट नाहीये आदरणीय साहेबांनी आणि उदयदादांनी प्रत्येक कर्मचाऱ्याला देखील आर्थिक शिस्त लावलेली आहे आणि तसंच त्यांच्या सभासदांना देखील आर्थिक शिस्त लावलेली आहे त्यांचं जर त्या डेटला पेमेंट आलं नाही तर आदरणीय स्वतः मोठे साहेब सुद्धा स्वतः फोन करायचे की तुमचं पेमेंट बाकी आहे मग ती कोणतीही व्यक्ती असो आणि ते आलं पाहिजे इतक्या इतक्या तारखेपर्यंत किंवा उशीर झाला असेल तर इतक्या इतक्या वाजेपर्यंत एक आर्थिक शिस्त त्यांनी लावलेली आहे तेच पारदर्शकता तीच शिस्तबद्धपणा पुढेही चालू राहणार आहे आज तुम्ही बघताल तर तीन हजार बावीस कोटीच्या ठेवी आहेत ह्या बँकेच्या पंधराशे कोटींचं लोन आहे ॲडव्हान्सेस संमिश्र व्यवसाय चार हजार पाचशे कोटींचा आहे इन्व्हेस्टमेंट याची पंधराशे कोटींची आहे सत्तर शाखा आहेत आणि आम्ही आमच्या इलेक्शनच्या काळात जे काही आश्वासनं दिलेली आहेत त्याच्यात आम्ही शंभर शाखेंचा टप्पा नक्कीच गाठणार <स्थारी> आहोत आदरणीय काकांनी नुकतंच सांगितलं की ही सुदृढ बँकेचा दर्जा ह्या बँकेला भेटलेला आहे आणि त्याच रुल्स अँड रेग्युलेशन नुकसान आरबीआयच्या आम्ही अजूनही ह्या वर्षी पाच ते सात शाखा नवीन उघडणार आहोत आम्हाला तशी ती आरबीआय परवानगी दिलेली आहे नवीन नवीन जे काही बँकिंग क्षेत्रात येणार आहे टेक्नॉलॉजी ती बँक वापरणार आहे कोपरगाव कुठंही भावनिक न होता कुठेही एक लिमिट अस्तेती, अस्तेती, ती लिमिट असते ती लाईन असते ती क्रॉस न करता तिने ही सगळी निवडणूक आणि हे सगळं राजकारण तिने त्या पद्धतीने केलं खर तर तुमची सगळ्यांची ताकद इतकी मोठी कारची आणि एकंदरीतच महानगर परिवाराची इतकी मोठी ताकद आहे की तसं आमच्या ताकदीची काही गरज तुम्हाला लागली नाही कोणाला वाटत जरी असेल की आमची ताकद तिच्या पाठीशी पण आमच्या ताकदीची गरज तिला खरंच लागलीच नाही किंबहुना पूर्ण निवडणुकीच्या काळात ती एकदाही माझ्याशी बोलली नाही मी उलट तिला फोन करायचो आम्ही तर परदेशात होतो मी तिला फोन करायचो की तिथं काही कसं चाललंय ती म्हणायची चांगलं चाललंय एवढंच काय तिचा नामचा संवाद या सगळ्या निवडणुकीच्या काळामध्ये होत होता अनेक लोकांनी तिच्या पाठीशी उभं राहण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पाडली आणि ते लोक तिच्या पाठीशी खंबीरपणाने उभे राहिले तिला जेव्हा जेव्हा संधी मिळाली यावेळी अंबादास पाटील देवकर अनिल सोनवणे शरद थोरात संभाजी काळे माजी नगराध्यक्ष मंगेश पाटील दिलीप दारुणकर नारायण अग्रवाल डॉक्टर दत्तात्रय मुळे फुलचंद पांडे प्रदीप नवले विश्वासराव महाले बाळासाहेब वक्ते आदी मान्यवर व्यापारी डॉक्टर वकील सहकार क्षेत्रातील राजकीय पक्षातील पदाधिकारी कार्यकर्ते आजी माजी नगरसेवक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते सदर कार्यक्रम यशस्वी होण्याकरिता संग्राम देशमुख माजी पंचायत समिती सभापती सुनील देवकर रोहित वाघ संकेश रासकर वैभव घुले मंदार आढाव विकी जोशी मुकुंद भुतडा विजय वाघ राजेश काळे संजय आर्य मानसिंग जाधव सुनील तिवारी बाळासाहेब गाडे किशोर गुरसळ प्रसाद आढाव सलीम अत्तार चंद्रकांत वाघमारे राहुल आदमाने आदींनी विशेष परिश्रम घेतले येसनॅन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज कोपरगाव